हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या माझ्याकडून आणि श्रीशाकडून आणि आमच्या पूर्ण परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या मराठी वर्ष असे सगळ्यांना सुखाचे, समृद्धीचे आणि आनंदाचे जावे हीच प्रार्थना. तर चला आज आम्ही काय काय करणार आहे बघा. आज पोळ्या पण करायचे, ते गुढी पण उभारायची, तर मग दाखवायची. चला दाखवते काय काय आपण तयारी केली ती. श्रीशा किती त्रास देते बघा. चला तर दाखवते तुम्हाला मी काय काय केलं आहे ते आणि बाकीचं माझं, आणि पोळ्या पण करणार आहे ते पण दाखवते. चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि अजून एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्रीशा तू म्हण तू शुभेच्छा. गुढीपाडव्याचं बघा मी गुढी उभारण्यासाठी काय काय साहित्य घेतलं सगळं. हळदी कुंकू, नारळ, हार, अजून गुढीचा हार आणि आम्ही गावाला गूळ आणि ह्याचा लिंबाच्या पाल्याचा मोहर असतो ना, त्याचा प्रसाद करतात, ते पण केलं आहे तो का तिथं मी हार घेतला आहे, दिवा लावून घेतला आहे, आंब्याचा डहाळा आणि लिंबाचा पण डहाळा घेतला एक गुढी लावण्यासाठी आणि आपला कलश त्यावर स्वस्तिक काढलं आहे आणि आरती पण घेतली बघा. हो काय आता गुढी उभारली. उभा मी उभारताना पूजा करताना काय दाखवता आलं नाही मला, शूटिंग कोण शूटिंग करायला कोण नव्हतं म्हणून, म्हणजे ते होतं पण त्यांची पूजेचं आम्ही दोघं मिळून गुढी उभारत होतो ना, मग समृद्धीला काय एवढं व्यवस्थित घ्यायला येत नाही शूटिंग, म्हणून मग मीच गुढी उभारल्यावर तुम्हाला दाखवते कशी वाटली आमची गुढी, नक्कीच सांगा. हे बघा आता तांदूळ भिजाय घातल्या ते पाण्यामध्ये आणि डाळ पोळ्या करण्यासाठी आपल्याला कुकरमध्ये ठेवून देते. पाणी गरम पाणी ओतलं ना मग ते भांडं ठेवता येत नाही, कुकरचा डबा ठेवता येत नाही, म्हणून आधी डाळ ओतली भांड्यामध्ये आणि मग वरनं पाणी टाकलं गरम केलेलं. आणि तांदूळ आता त्यात बी टाकून घेतले पाणी, पाणी गरम करून घेतलं आहे मी इकडं. इकडं कुकर बघा आपला लावला आहे आता. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा पुरा. डाळ शिजवून झाली ती माझी. आता पुरण परतायचं होतं, कणिक वगैरे मळून घेतली, बाकीचं काम बी आवरून घेतलं आहे. आता पुरण फक्त परतायचं आणि मग वाटून घ्यायचं. टाकले मी थोडंसं सूट बडीशेप आणि वेलदोडे, गूळ आणि डाळ, आपण म्हणजे शिजवून घेतलेली डाळ. हे बघा आता आपलं पुरण सगळं चांगलं परतून झालं आहे छानपैकी. तर आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे पुरण. आणि एका साईडला मी दूध पण तापत ठेवलं आहे. ते बोलता बोलता हां माझ्याकडून थोडंसं ओतू गेलं नॉर्मल. त्यात केला आहे भात, त्याच्यात गुळवणी खालच्या पातेल्यामध्ये.
आणि आपली ही डाळ घेतली आमटीसाठी, थोडी वाटून टाकायची म्हणजे आमटी छान होती. आणि बघा आता इकडे पोळी मी एक लाटून घेतली छानपैकी. बघा माझ्या पोळ्या मोठ्या असतात, तुम्ही म्हणता केवढी पोळी लाटली. आणि ही आपल्या देवाला दोन म्हणजे निवद केले ते असं अजून केले ते पण तुम्हाला दाखवलं तेवढंच. हे पुरण बघा किती छानपैकी वाटून झाले. इकडं भजी भजी नव्हते केले, पापड आणि कोरवडे तळून घेतले होते आपले. भजी अजून करायचेत, जेवताना म्हणलं भजी करायला येतील त्याच्यामुळे केले नाहीत. आणि हे बघा आमटी, कटाची आमटी आपली किती छान झाली. आणि निवद म्हणजे भाजून घेतलं. आता त्यात तव्यात टाकते पोळी, तुम्हाला दाखवते भाजून मी. अरे देवा, हे बघा त्यात हे झालं ना असं उलटताना पोळी घेताना त्याच्यामध्ये बोट शिरलं, त्याच्यामध्ये का ते फुटली पोळी, बघितलं का. आणि त्यात काय झालं आता तवा भाकरीचा आहे ना, त्याच्यामुळे बहुतेक मला वाटतं शक्यतो चिटकलच. हे बघा चिटाकली. थांबा मी उलाटते आधी, बघा उलटून घेतली, चिटाकली ना पोळी, त्याच्यामुळं एवढी काय धोका फुटली पण थोडीशी, बघितलं का चिटाकली त्याच्यामुळं. आता पोळ्या माझ्या चांगल्या फुगते त्या, छान होत्या त्या पोळ्या. बघा तवा भरून आपली किती छान मस्त अशी, एक नाही तर दोन पोळ्या खाल्ल्या की परत तिसरी पोळीच मागितली नाही पाहिजे. हां, मोठ्या मोठ्या पोळ्या असतात आपल्या, म्हणजे लय जाड ठेवून चालत नाही ना, पातळ करायला लागते त्या, त्याच्यामुळं. हे बघा फुगली बघा तरी थोडीशी, पण फुटल्यामुळे हवा येते. ही दुसरी पोळी बघा आपली किती छानपैकी फुगली आहे का, भाजली पण किती छान खरपूस अशी. अशा पोळ्या बघायला पण छान वाटते त्या आणि खायला पण मस्त वाटते त्या. तर चला असंच आपला व्हिडिओ कंटिन्यू करा पुढं, अजून दाखवते मी तुम्हाला. आपलं जेवणाचं ताट तयार आहे बघा. मी त्या जेवणासाठी काय काय केले बघा. ही आपली puranpoli, भात, आमटी आणि गुळवणी, पण त्यात मी दूध टाकले थोडंसं, कोरवडी आणि पापड. भजी करणार होती पण नाही केली. कसं वाटले आपली आज आजचं जेवणाचं ताट नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ही आहे आपल्या, मी गेलती कोरड्यावरती वा वाळू घालायला, काल केलेलं कोरड होतं ना ते वाळू घालावं म्हणलं, म्हणजे वाळते नाही तर पापड आहेत खाली, पापड म्हणजे असं वाकड होऊ नाहीत म्हणून डबल साडी झाकली मी त्याच्यावर. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आता तुम्हाला चार पाच वाजताच बोलते आता. ही बघा आता मी पाच वाजले ते, तर मी चहा बनवते. उन्हाळा असो नाही तर पावसाळा, आपल्याला चहा तर लागतोच. तर चला चहा पिते.
लागतो चहा लवर आहे आपण. हे बघा ते चहा ठेवलाय. आता गुढी पण काढायची, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा आपली गुढी.
ते काय होतंय, खिडकीतनं अंधार म्हणजे तिकडून उजेड येतो ना, मग असं इकडे कॅमेरा फिरवला का नाही सगळं अंधार असल्यागत दिसतं. थांबा इकडून दाखवते, दिसतंय का बघा. हो का, ही आपली गुढी उभारली या निवद वगैरे दाखवला तर इथं आता काढायची टाइम झाला आता. तर चला मी चहा वगैरे पिती आणि गुढी काढून घेतो आम्ही. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. कानातले मी काढून ठेवले कारण कान लय उघडले त्याच्यामुळे मग. आणि ही पण नाही घातली आज, काटापदरा साडी पण नाही घातली, उकडते एकतर आपली साधी सिंपलच घातली. काय म्हटलं साडी घालण्याची मत म्हणजे आपलं नवीन साडी घालण्याची मतलब आहे, काटापदरा असू नाही तर सिंपल असू द्या, त्यामुळे सिंपल साडी घातली. आणि कानातले पण काढून ठेवले ते, फक्त गळ्यातलं थोडं आहे. तर चला कसं वाटलं आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. चला आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.